सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे माझी माय मराठी. माझी माय मराठी माझ्या मातीचे गाणे. माझी माय मराठी माझ्या मातीचे गाणे, कणसात भरलेले जसे ओवी अभंगाचे गाणे. माझी माय मराठी माझ्या अस्तित्वाचे निशान, संत महात्म्यांनी लावली गुढी जशी इंद्रधनुची कमान. संत महात्म्यांनी लावली गुढी जशी इंद्रधनुची कमान. माझी माय मराठी माझ्या हृदयाची धडधड. माझी माय मराठी माझ्या हृदयाची धडधड. आत्म्याविना किंमत शरीरा, आईविना जशी परवड. आत्म्याविना किंमत शरीरा, आईविना जशी परवड. माझी माय मराठी माझ्या महाराष्ट्राचे दार. माझी माय मराठी माझ्या महाराष्ट्राचे दार. परक्याचे महाल सजवताना नका पेटू हो घर. माझी माय मराठी माझ्या भावनांचा टाहू. माझी माय मराठी माझ्या भावनांचा टाहू. तिची अमृताची वारी अखंड चालत राहू. तिची अमृताची वारी अखंड चालत राहू. माझी माय मराठी तिच्या अभिजात खुणा. माझी माय मराठी तिच्या अभिजात खुणा. तिचे असणे माझेच असणे सांगतो मी पुन्हा पुन्हा. तिचे असणे माझेच असणे सांगतो मी पुन्हा पुन्हा. धन्यवाद.